पोलीस स्टेशन बाळापूर येथे ग्राम पारस गावातून एका इसमाकडून 14 किलो गांजा व एक देशी पिस्टल व राऊंडसह एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. पोलीस स्टेशन बाळापूर येथील ठाणेदार श्री अनिल जुमडे साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली. ग्राम पारस येथे राहणारा अंकित प्रकाश इंदोरे, वय 22 वर्ष, राहणार पारस, हा त्याच्या राहत्या घरी गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करत आहे व त्याच्याजवळ एक अग्निशस्त्रसुद्धा बाळगून आहे. तरी अशा बातमीवरून दोन पंचासक्षम त्याच्या राहते घरी घरझडती घेतली असता त्यांच्या घरात अंदाजे 14 किलो गांजा व एक देशी बनावटीचे पिस्टल व एक राऊंड असा एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने ते जप्त कारवाई करून प्रचलित कायदा कलमांतर्गत गुन्हा दाखल करून सदर इसमास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनमोल मित्तल साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनिल जुमडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका पाटील मॅडम, पोलीस अंमलदार गोपाल सिंग ठाकूर, आनंद सुरवाडे, अंकुश मोरे, संजय टाले, साहेल खान, निखिल सूर्यवंशी, सदीप पेठ, सचिन कांडे, सुरेश बारसाकडे, प्रवीण अवचार, चालकनामे सिद्धार्थ कोहचाडे व वानखडे यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.